नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील साजणी इथले प्रगतिशील शेतकरी आणि माजी सरपंच जंबूकुमार बापूसो चौगुले आणि याच गावातील प्रगतिशील शेतकरी अशोक जंबू कोणीरे ही दोन्ही कुटुंबे पारंपरिक शेती करत आहेत. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण या शेतकऱ्याच्या विवाह इच्छुक मुलाला मुलगी देताना त्याच्याकडे पाठ फिरवली जाते. शेती तर नावावर पाहिजेच, पण त्याचबरोबर तो चांगली नोकरी करणारा असावा असा वर शोधत असतात. पण कोणताही नागरिक असो, शेतीशिवाय त्याला पर्याय नाही. हे कोरोनाच्या काळामध्ये अधोरेखित झाले आहे. लाखो रुपये महिन्याला पगार घेणारी उच्च शिक्षित नागरिक, पण ज्यांना शेती नाही अशा लोकांना कोरोनाच्या काळात भिकेकंगाल झाल्याचे आपण पाहिले आहे. म्हणून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे हे सिद्ध झाले आहे. जगाची कितीही उलथापालथ झाली तरीही शेतकऱ्याचा शेती हा कारखाना कधीच बंद पडत नाही हेही अधोरेखित झाले आहे. पण जगाचा डोलारा सांभाळणाऱ्या शेतकरी पुत्राला मुलगी देताना का बरे पाठ फिरवावे असा प्रश्न उपस्थित होतो. पण या मानसिकतेला साजणी इथल्या चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी अश्विनी या उच्चशिक्षित मुलीने एका उच्चशिक्षित पण शेती करणाऱ्या मुलाला वर म्हणून स्वीकारून समाजामध्ये शेतकरी ब्रँड स्टँडर्ड आहे हे दाखवून दिले आहे. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले की, खऱ्या अर्थाने हा विवाह सोहळा इतर विवाहापेक्षा थोडा वेगळा आहे. श्रीधर व अश्विनी हे दोघेही साजणी तालुका हातकणंगले या एकाच गावातील. श्रीधरचे शिक्षण बीटेक फूड टेक्नॉलॉजी झाले असून अश्विनीचेही बी कॉम पदवीधरपर्यंतचे शिक्षण झाले आहे. श्रीधर यांच्या कुटुंबात दहा एकर शेती असून श्रीधर यांच्या वाट्यास अडीच एकर जमीन येते. प्रगतिशील शेतकरी म्हणून त्या कुटुंबाची ओळख आहे. शेती करणाऱ्या मुलांची लग्न करणं म्हणजे शेतकरी कुटुंबात आव्हान झाले आहे. समाजामध्ये मुलीकडून व आईवडिलांच्याकडून मुलांच्या बाबत अपेक्षा वाढल्याने शेती व त्याचबरोबर नोकरी किंवा एखादा व्यवसाय असल्यास प्राधान्य दिले जात आहे. यामुळे सध्या फक्त शेती करणाऱ्या अविवाहित मुलांची संख्या वाढू लागली आहे. या गोष्टीमुळे अनेक सामाजिक प्रश्न निर्माण होत आहेत. उच्च शिक्षित असणारा श्रीधर हा शेती व्यवसाय करतो. गावातीलच अश्विनी या मुलीने स्वतः बी कॉम शिक्षित असूनही शेतकरी मुलाबरोबरच लग्न करणार असे सांगून श्रीधर यांच्याशी विवाह झाला. एक शेतकरी नेता म्हणून दोन्ही कुटुंबाने या विवाह सोहळ्यास मला निमंत्रित केले होते. विवाहाच्या ठिकाणी मुलगा व मुलीचे घोडा अथवा डोलीमधून स्वागत केले जाते. मात्र या दोघांनीही उसाने सजवलेल्या ट्रॅक्टर स्वतः चालवीत लग्न मंडपात पोहोचले. लग्न मंडपसुद्धा ऊस, केळी, आंब्याच्या डाळ्यांनी सजवलेला होता. चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी अश्विनी व चिरंजीव श्रीधर यांनी व त्यांच्या कुटुंबाने घेतलेला निर्णय शेतकरी कुटुंबातील मुलामुलींना व आईवडिलांना दिशा देणारा आहे. यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अन्य पालकांनीही शेतकरी मुलांना आपल्या मुली द्याव्यात. या विवाह सोहळ्यास माजी खासदार राजू शेट्टी, माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, दत्त साखर कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, कृषी उद्यान पंडित गणपतराव पाटील, नवमहाराष्ट्र सहकारी सूतगिरणीचे चेअरमन राजू मगदूम, साजणी लोकनियुक्त सरपंच शिवाजी पाटील, तिळवणी सरपंच राजेश पाटील, माणगावचे माजी सरपंच अनिल पाटील, दत्त साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील, स्वाभिमानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष व इतर मान्यवर, तसेच साजणी ग्रामपंचायत सदस्य, साजणी विकास सोसायटीचे चेअरमन, संचालक, दत्त साखर कारखान्याचे विविध पदाधिकारी आणि परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.